नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
विकासाच्या दृष्टीने डोणगाव नगरपंचायत झाली पाहिजे, यासाठी लवकरच प्रस्ताव सादर करणार संजय रायमुलकर. डोणगाव ग्रामपंचायतला संजय रायमुलकर यांची भेट, विविध विषयांवर महत्त्वाची चर्चा. डोणगावचा पाणी प्रश्न सुद्धा लवकरच मार्गी लावण्यासाठी पेनटाकळी धरणावरून व्यवस्था करण्यासाठी योजना करणार. डोणगावची लोकसंख्या व क्षेत्रफळ पाहता डोणगाव नगरपंचायत होण्याची गरज. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील डोणगाव ही ग्रामपंचायत बुलढाणा जिल्ह्यात जवळपास सर्वात मोठी ग्रामपंचायत मानली जाते. या ग्रामपंचायतीची लोकसंख्या व क्षेत्रफळ दिवसेंदिवस वाढतच आहे. अनेक लोक या ठिकाणी वास्तव्यास येत आहेत, त्यामुळे लोकांच्या विकासाच्या अपेक्षा सुद्धा वाढल्या आहेत. ग्रामपंचायत स्तरावर पाहिजे तेवढ्या योजना राबवल्या जात नाहीत किंवा विकास कामासाठी ग्रामपंचायत स्तरावर निधी कमी पडतो. त्यामुळे डोणगाव नगरपंचायत होण्यासाठी लवकरच शासनाकडे प्रस्ताव सादर करणार असल्याचे विकास पुरुष माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. संजय रायमुलकर साहेब यांनी 22 फेब्रुवारी रोजी डोणगाव ग्रामपंचायतला भेट दिली. यावेळी जिल्हा परिषदचे माजी सभापती राजेंद्रजी पळसकर, डोणगाव ग्रामपंचायतचे सरपंच शिवचरण पाटील आखाडे, उपसरपंच श्याम प्रल्हाद इंगळे व ग्रामपंचायत सदस्य जुबेर खान, संजय जमदाडे, रमेश काळे, सैदनूरभाई अत्तार, हमीदभाई कुरेशी, छोटू खोडके व आणि संदीप भाऊ पांडव, जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादीचे नेते गजानन भाऊ पळसकर आणि ग्रामपंचायत सर्व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी संजय रायमुलकर साहेब यांचा ग्रामपंचायतच्या वतीनं सत्कार करण्यात आला. रायमुलकर साहेब पुढे म्हणाले की सध्या डोणगावला मादनी या गावच्या तलावावरून पाणीपुरवठा केला जातो. मात्र वाढती लोकसंख्या पाहता त्या तलावावरून सुद्धा पाहिजे तेवढा पाणीपुरवठा डोणगावला मिळत नाही. त्यामुळे पाणी टंचाई निर्माण होत आहे. अशा परिस्थितीमध्ये पेनटाकळी धरणातून डोणगावला पाणीपुरवठा झाला पाहिजे. डोणगावात पाणी टंचाई राहिली नाही पाहिजे. लोकांना वेळेवर पाणी मिळालं पाहिजे. यासाठी लवकरच प्रयत्न करणार असल्याचे सुद्धा रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. याचबरोबर सरपंच चरण पाटील आखाडे यांनी डोणगावच्या विकासात्मक कामासाठी संजय रायमुलकर साहेब यांच्याकडे वेगवेगळ्या विकासात्मक कामाची मागणी केली. तर आपण माजी आमदार जरी असलो तरी सुद्धा सरकार आपलेच आहे, त्यामुळे निधी आणण्यासाठी काही अडचण येणार नाही. तरी डोणगाववासियांच्या हितासाठी आपण शासनाकडे निधीसाठी पाठपुरावा करावा अशी मागणी केली. यावर संजय रायमुलकर म्हणाले की डोणगावच्या विकासासाठी मी कुठेही कमी पडणार नाही.
डोणगाव नगरपंचायत झाली पाहिजे, डोणगावला व्यवस्थित पाणीपुरवठा झाला पाहिजे. त्याचबरोबर इतरही विकासात्मक कामे मोठ्या प्रमाणात करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असून डोणगाववासीय यांच्या हितासाठी कुठेही निधी कमी पडू देणार नाही, असंही संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितले.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.